निसर्ग अंकुर संस्थेच्या मार्गदर्शनाखाली NGO Compassion 24 Kolhapur We Care यांच्या माध्यमातून Kirloskar Oil Engines, Kirloskar Oil Engines, Eco स्वास्थ्य संस्था, सार्थ संस्था, Gardens Club of Kolhapur, Manjiri Kapdekar Classes यांच्या संयुक्त विद्यमाने आणि चॅनल बीच्या मीडिया पार्टनर या माध्यमातून आपण रानभाज्यांचं महोत्सव, दरवेळेला आपण त्याला रानभाज्या उत्सव असं नाव देतो, पण यावेळेला तो महोत्सव झाला आहे, कारण 200हून अधिक स्पेसिमेन्स या ठिकाणी प्रदर्शित केले जाणार आहेत. यामध्ये बियाणांचं प्रदर्शन, रोपांचं प्रदर्शन व विक्री, भाज्यांची विक्री, पाककृती स्पर्धा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये ॲडिशन झालेलं आहे सेंद्रिय उत्पादनांचं प्रदर्शन. Let's get back to our roots. आपले जे मुळं आहेत, आपल्या कल्चरमधले जे आपले मुळं आहेत, त्यापर्यंत परत जाण्याचं आपण हा प्रवास लोकांकडून करून घेतो आहे. जे आपल्या वडीलधाऱ्यांनी, आपल्या पूर्वजांनी जे खाऊन आपण म्हणतो की जे 100 वर्ष जगले, 90 वर्ष जगले, 80 वर्ष जगले, असं जे आपण आणि ठणठणीत होते, त्यांच्या रोजच्या आहारामध्ये जे महत्त्वाचे घटक होते ते सर्वांना माहिती व्हावेत आणि सर्वांच्या आहारामध्ये ते ॲड व्हावेत या दृष्टीने आपण हे प्रदर्शन आणि हे उपक्रम भरवत आहोत. माझं आणि आमच्या सगळ्या संस्थांचं सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी इथे यावं, पाहावं, अनुभवावं आणि इथे जे माहिती सगळी प्रत्येक रानभाज्यांबद्दल, सगळ्या सेंद्रिय उत्पादनांबद्दल आपण जी दिलेली आहे त्याचं जास्तीत जास्त अभ्यासपूर्वक विश्लेषण करून आपल्या आहारामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा कसा उपयोग व्हावा याचा पूर्ण प्रयत्न यातनं करावा.
आणि जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी, कारण आम्ही हे मोहन माने असतील, डॉक्टर बाचुळकर सर असतील आणि सर्वच आमचे जे संस्थांचे अध्यक्ष आहेत यांच्या खूप परिश्रमातून हा उपक्रम उभा होतो आणि फक्त आणि फक्त नागरिकांच्या आणि आजच्या पिढीच्या फायद्यासाठीच हा उपक्रम घेतला जातोय. त्यामुळे त्याचा जास्तीत जास्त फायदा, प्रसार जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून व्हावा एवढीच विनंती.
आणि संस्थेच्या सहकार्यानं आम्ही कोल्हापूर शहरामध्ये रानभाज्यांचं प्रदर्शन भरवत आलेलो आहोत. त्याचबरोबर जानेवारी महिन्यामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही कंदमुळांचं प्रदर्शन भरवतो आणि आपल्यालाही माहीत आहे की कंदमुळांचं प्रदर्शन हे महाराष्ट्रामध्ये कुठेही भरवलं जात नाही. पहिल्यांदाच आम्ही हे प्रदर्शन गेल्या
काय लागेल तुम्हाला?
कार्यक्रम काय आहे नेमका? कार्यक्रम 2 मिनिटं.
2 मिनिटं.